आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत हे प्रमुख कार्यकर्त्याची निवडणुकीनंतर सुजय भैया पहिलीच बैठक होती, त्यामुळे मी पहिल्यांदा सांगतोय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत हा Ram Satpute malshiras तालुक्यातच राहणार, माझं घर इथं राहणार. आणि यांची जी सरंजामशाही आहे, यांचं जे लुटारू धोरण आहे, यांनी लुटलेल्या बँका, यांनी बुडवलेल्या संस्था, सभासदांचे लुटलेले पैसे, या malshiras तालुक्यातला गोर गरीब जनतेवर केलेले अत्याचार, या सगळ्याला मातीत मिळवल्याशिवाय Ram Satpute शांत राहणार नाही. पूर्ण ताकदीने malshiras तालुक्यातल्या जनतेसोबत उभा राहील. बरेच घोटाळे बाहेर काढायचे, 4-5 दिवसात अजून एक मोठा घोटाळा बाहेर काढतो, हे सोडत नाही एवढं तुम्हाला पक्क सांगतो, सोडणार नाही.